जय हिंद मित्रांनो, पाण्याची टाकी आणि नळ या टॉपिकचे आपण PYQ सिरीजचे क्वेश्चन बघत आहोत. मित्रांनो, ज्यांनी आपला या आधीचा व्हिडिओ म्हणजे काळ काम वेग हा बघितला असेल त्यांच्यासाठी हा टॉपिक नवीन नसेल. हा टॉपिक तोच टॉपिक आहे, फक्त एक कॉन्सेप्ट थोडीशी चेंज झालेली आहे. म्हणजे जर तसं बघितलं तर काळ काम वेग आणि पाण्याची टाकी आणि नळ हे दोन्ही प्रकरण एकच आहे, फक्त शब्द बदललेत. तिथे माणसे आणि दिवस देतात, इथे नळ तास दिवस असं देतात. फक्त एवढा एक चेंज आहे आणि दुसरं निगेटिव्ह वर्कचा एक चेंज आहे. तर ह्या गोष्टी डिरेक्टली अशा सांगण्यापेक्षा आपण उदाहरणाद्वारे बघूया. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण असे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत की ज्या प्रश्नांचा अभ्यास केला की तुम्हाला या प्रकरणात नेमका काय बदल आहे आणि कसं सोडवायचं हे समजेल. तर बघूया पहिलं उदाहरण. पहिलं उदाहरण या प्रकारचं आहे. पहिल्या नळाने एक टाकी 3 मिनिटात भरते, दुसऱ्या नळाने 6 मिनिटात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर टाकी भरण्यास किती वेळ लागेल? हा नवी मुंबई पोलीस 2024ला आलेला प्रश्न आहे आणि आपल्यासमोर 4 पर्याय दिलेले आहेत. आता बघा, या प्रश्नामध्ये आणि काळकाम वेगेच्या प्रश्नामध्ये फरक काय आहे? तिथे दोन व्यक्ती देतात, दोघं एक काम किती किती तासात करतात ते देतात, आणि इथे काय देतात, नळ देतात आणि नळ ती टाकी किती तासात भरतो किंवा रिकामी करतो हे देतात. बस हाच यामध्ये बदल आहे. मग सोडवण्याची जी पद्धत असेल ती सेम असेल. सोडवण्याची पद्धत या प्रकारे आपण लिहून घेतो TW1. बघा, ज्यांनी माझा आधीचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी बघून घ्या, त्यांना ही TW1 method कशी वापरायची मी तिथे एकदम व्यवस्थित एक्सप्लेन केलं आहे. इथे मी ती मेथड पुन्हा एक्सप्लेन करायला वेळ देणार नाही, कारण की हा व्हिडिओ तुम्ही असं समजा की काळकाम वेगचा पुढचा पार्ट आहे. ओके, तर बघा, पहिला नळ एक टाकी 3 मिनिटात भरतो. ओके, म्हणून पहिल्या नळाला मी ए असं लिहिलं, त्याला किती वेळ लागतो, 3 मिनिटं लागतो. एक गोष्ट आणखी इथे लक्षात घ्यायची, तुमचा टाइम हा मिनिटात असू शकतो, दिवसात असू शकतो, सेकंदात असू शकतो, कशातही असू शकतो. ठीक आहे, फक्त एक गोष्ट ही तुम्हाला शुअर करायची आहे की जे दोन्ही टाइम दिलेले आहे दोन्ही सेम पाहिजे, म्हणजे 1 मिनिट असेल तर दुसरा सुद्धा मिनिटातच असला पाहिजे. ओके, दुसरा नळ ती टाकी 6 मिनिटात भरतो, म्हणजे हा बी झाला आणि हे झाले 6. आता तुमच्याकडे ए बीचे टाइम व्हॅल्यूज आलेले आहे. आता वर्क म्हणजे आपण त्या प्रकरणात बघितलं होतं की किती चॉकलेट खायचे, तर इथे बघा, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघून घ्या, म्हणजे सोपं जाईल. तर बघा, इथे आपल्याला या प्रकारे सोडवावं लागेल. 3 पहिल्याचा वेळ, दुसऱ्याचा वेळ 6. आता आपल्याला काम म्हणजे आपण काय करतो, इथे जरी टाकी भरण्याचं काम असेल तरी आपण त्याला असं म्हणू की आपलं काम हे चॉकलेट खाण्याचं काम आहे. मग काम काय असणार आहे तुमचं, तर तुम्हाला किती चॉकलेट खायचे हे शोधायचं. ते कसं शोधणार, ह्या 3 आणि 6चा तुम्हाला लसावी घ्यावा लागणार आहे. मग 3 आणि 6चा लसावी किती येतो, 6. मग आपलं उदाहरण असं आता या प्रकारे तयार होईल.
ए हा 6 चॉकलेट 3 मिनिटात खातो तर एका मिनिटात किती चॉकलेट खाईल? या 6ला 3ने भाग द्या, इथे तुमचं उत्तर येईल 2. त्यानंतर बी हा 6 चॉकलेट 6 मिनिटात खातो तर एका मिनिटात किती चॉकलेट खाईल? या 6ला पुन्हा या 6ने भाग द्या, इथे तुमचं उत्तर येईल 1. आता त्यांनी आपल्याला काय विचारलं होतं? त्यांनी विचारलं की दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एकाच वेळी सुरू म्हणजे ए प्लस बी ची व्हॅल्यू काढायची आहे. मग मित्रांनो तुमचं जे काम आहे ते 6 हे सेम असणार आहे, तुम्हाला 6 चॉकलेट खायचे. मग आता बघा आपण ए आणि बी एका मिनिटात एका वेळी दोघं मिळून किती चॉकलेट खातील हे शोधू. मग ए जर 2 चॉकलेट खातो, बी जर 1 चॉकलेट खातो तर दोघं मिळून एका मिनिटात 3 चॉकलेट खातील. ओके, मग आता इथून आपल्याला हा टाइम काढता येईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की ह्या संख्येला जर ह्या संख्येने भाग दिला तर उत्तर ही संख्या येते आणि ह्या संख्येला जर ह्या संख्येने भाग दिला तर उत्तर ही संख्या येते. ठीक आहे, मग तसं आपण इथली संख्या काढण्यासाठी ह्या 6ला 3ने भाग देऊ. मग 6 भागिले 3 म्हणजे 2, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 2 मिनिटं. आता बघा इथे जे तुमचं उत्तर आलं ना, हे तुमचं उत्तर सध्या चॉकलेट, दिवस, मिनिटं यामध्ये येतं. आपल्याला मग प्रश्नामध्ये परत जाऊन ते उत्तर आपल्याला यामध्ये मार्क करायचं आहे. इथे मी फक्त काय केलंय, इथे चेंजेस फक्त हेच आहे की पाण्याच्या टाकीऐवजी माणसांऐवजी पाण्याची टाकी, नळ ह्या गोष्टींचा उपयोग झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण काळकाम वेग असो किंवा पाण्याची टाकी, नळ असो, हे दोन्ही प्रकरणाचे उदाहरण आपण हे चॉकलेट मेथडने सोडवतो. त्याला आपण TW1 method असं म्हणतो, ज्यामध्ये आपण पूर्ण काम हे चॉकलेट मानतो, इतके चॉकलेट खाणं हे काम मानतो. <coughs> आणि पूर्ण काम किती, तर किती चॉकलेट खायचे, तर आपण ह्या दिलेल्या 2 वेळेचा आपण लसावी काढत असतो. ठीक आहे, मग इथं आपलं उत्तर आलं 2, म्हणजे दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर टाकी भरण्यासाठी 2 मिनिटे इतका वेळ लागेल. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. इतकं सोपं आहे. आता यामध्ये एक कॉन्सेप्ट चेंज होते, ते आपण पुढच्या उदाहरणात बघू. बघा, एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. दोन्ही नळ एकदा सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? आता इथे लक्षात घ्या मित्रांनो, इथे काय होतं, एक कॉन्सेप्ट थोडीशी चेंज होते. याच्या अगोदर आपण काळकाम वेग असो किंवा नळाचं उदाहरण असो, यामध्ये काय होतं, दोन्ही नळ सोबत सुरू करून आपण टाकी भरत होतो. इथे आता तसं नाहीये, एका हौदाने टाकी भरते, एका हौदाने रिकामी होते. मग आता इथे ॲक्च्युली तुमच्या लक्षात आलं असेल की जर एक हौदात जर एका नळाने पाणी ओतलं जाते, दुसऱ्या नळाने बाहेर काढलं जाते, तर थोडंसं पाणी कमी होते. तर तेच आपल्याला इथे मांडायचं आहे. टेन्शन घ्यायचं नाही, मेथड तीच आहे आपली, मेथड TW1.
TW1. आता पहिला नळ आहे त्याला आपण ए म्हणू, दुसरा नळ आहे त्याला बी म्हणू. आता इथे काय चेंज होतो ते सांगतो, त्याकडे प्रॉपर लक्ष द्या. एकदा आपण व्हॅल्यूज लिहून घेऊ. एका नळाने 6 तासात भरते, 6 तास लिहून घेतले. दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो हौद. ठीक आहे, मग हे झाले 6 आणि 8. आणखी काही चेंजेस झालेले नाहीये. आता त्यांनी विचारलं की दोन्ही नळ एकदम सुरू केले तर, ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचं, हा 6 आणि हा 8 यांचा जर आपण लसावी काढला तर आपल्याला किती काम करायचं ते लक्षात येईल. मग किती येईल 6 आणि 8चा लसावी, तो येतो 24. मग त्यानुसार आता आपलं गणित लसावीपर्यंत आलं की आपलं गणित आता चॉकलेटमध्ये रूपांतरित झालं. कसं झालं बघा, हा 24 चॉकलेट 6 मिनिटात खातो, कळालं, 24 चॉकलेट 6 मिनिटात खातो. मग एका मिनिटात किती चॉकलेट खाईल तो, तर मिनिट असो किंवा बघा इथे मिनिट म्हणा तास म्हणा काही फरक पडत नाही, फक्त दोन्ही सारखे असले पाहिजे. मग 24 चॉकलेट खायला सपोज 6 तास लागत असेल तर एका तासात किती चॉकलेट खाल्ल्या जाईल, 24 भागिले 6 म्हणजे 4 चॉकलेट खाल्ल्या जातील. सेम याचाच हा 24 तासामध्ये 8 चॉकलेट खातो तर एका तासात किती खाईल, 24 भागिले 8 म्हणजे 3 खाईल. आता इथे जो फरक आहे हा की दुसरा नळ काय करतोय तुमचा, दुसरा नळ तुमचा हौद रिकामा करतो आहे. मग ते आपल्याला गणितामध्ये जर दाखवायचं असेल तर कसं दाखवता येईल, जर भरत असेल तर आपण प्लसने दाखवतो, तर रिकामा होत असेल तर कशाने दाखवणार, आपण ते निगेटिव्हने दाखवणार. मग आपण हे असं दाखवणार निगेटिव्हने. ठीक आहे, म्हणजे हा निगेटिव्ह काम दाखवतोय. बघा ही गोष्ट लक्षात घ्या, इथे हौद रिकामा होतो म्हणून मी -3 असं लिहिलं आहे एका तासाचं. आता तुमचं गणित एकदम प्रॉपर सेट झालं. आता बघा दोन्ही नळ सोबत सुरू करायचे, करा दोन्ही नळ सोबत सुरू, ए प्लस बी, आपण हे दोन्ही नळ सोबत सुरू केले. आता मला सांगा हे दोन्ही नळ सोबत सुरू केले, हा 4 तासामध्ये सॉरी एका तासामध्ये हा 4 एकक काम करतो आणि हा वजा 3 करतो. मग दोन्ही नळ ए प्लस बी म्हणजे 4 अधिक वजा 3, मग 4 मधून हे असं होईल तुमचं, इथे मी प्रॉपर लिहितो 4 अधिक वजा 3. ज्यांना हे सोडवता येत नाही त्यांनी माझ्या बेसिक क्रिया बघा, बेरीज वजाबाकीचे चिन्हांचे नियम कसे असतात ते. मग 4 हा अधिक वजा वजा होईल आणि इथं उरेल तुमच्याकडे 1. याचा अर्थ काय होतोय मित्रांनो, हा जो नळ आहे ना हा नळ 4 काम करतो एका तासामध्ये आणि हा वजा 3 करतो. मग दोन्ही जर सोबत सुरू केले तर तुमचं काम फक्त 1 इतकंच होणार आहे. कसं लक्षात ठेवणार, असं लक्षात ठेवा. हा काय करतोय, 4 लिटर पाणी भरतोय, हा काय करतोय, 3 लिटर पाणी काढून घेतोय. मग फायनली तुमचं एका तासात किती पाणी राहतंय टाकीमध्ये किंवा हौदामध्ये, 4 भरल्या जातंय, 3 काढून घेतल्या जाते, म्हणजे प्रत्येक एका तासाला 4 वजा 3 1, 1 लिटर इतकं पाणी राहतंय. मग आता तुम्हाला काय करायचं, इथली संख्या माहिती आहे, इथली संख्या माहिती आहे, इथली संख्या आपल्याला शोधायची होती, दोन्ही सोबत सुरू ठेवले असता तर मग या 24ला 1ने भाग द्या, 24 भागिले 1 म्हणजे 24. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येईल तुमचं किती वेळात भरेल, तर हे झालं तुमचं उत्तर 24. ओके, कळालं? यामध्ये काय निगेटिव्ह कामाची जी कॉन्सेप्ट होती ती आपण बघितली. यानंतर बघूया पुढचा व्हिडिओ, पुढचा प्रश्न. बघा, दोन पाईप एक टाकी अनुक्रमे 10 आणि 12 तासात भरतात. तिसरा पाईप ती टाकी 20 तासात रिकामी करतो. तिन्ही पाईप एकाच वेळी उघडले तर टाकी किती वेळात भरेल? आता मी तुम्हाला प्रत्येक वेळी चॉकलेट चॉकलेट असं एक्सप्लेन करणार नाही. आता आपण पटकन TW1 वरती येऊ. TW1. बघा, दोन पाईप होते, 10 आणि 12 तासात भरतात. हा झाला तुमचा पहिला पाईप, याचे लिहिले 10 तास. हा झाला तुमचा दुसरा पाईप, याचे लिहिले 12 तास. आणि तिसरा पाईप ती टाकी 20 तासात रिकामी करतो. हा झाला तुमचा तिसरा पाईप, हे झाले तुमचे 20 तास. आता काय करायचं, टोटल काम काढायचं आपल्याला. कसं काढणार? या तिन्ही संख्यांचा आपण लसावी घेणार. मग आता सांगा, 10, 12, 20 याचा लसावी किती? याचा लसावी येतो 60. मग आता आपल्याला इथल्या संख्या माहिती आहे, इथली संख्या माहिती आहे, तर इथली संख्या काढणं एकदम सोपं आहे. या 60ला 10ने भाग द्या, इथे येईल तुमचे 6. या 60ला 12ने भाग द्या, इथे येईल तुमचं 5. या 60ला 20ने भाग द्या, इथे येईल तुमचे 3. ठीक आहे. आता ते काय म्हणतात बघा मित्रांनो, दोन पाईप एक टाकी अनुक्रमे 10 आणि 12 तासात भरतात. म्हणजे यांचे चिन्ह काय येतील मित्रांनो? यांचे चिन्ह प्लस येतील, कारण हे भरण्याचं काम करताय. पण तिसरा पाईप 20 तासात रिकामी करतो, म्हणजे याचं चिन्ह येईल मायनस. कळतंय? मी अगोदर सांगितलं होतं निगेटिव्ह काम आहे, टाकी रिकामी करतो म्हणून मायनस करायचं. आता त्यांनी विचारले तिन्ही पाईप एकाच वेळी उघडायचे आहे, म्हणजे तुम्हाला ABC सोबत सुरू करायचं. हे झालं तुमचं ABC. Okay. आणि पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या, आपण वजाबाकी बेरीज करतो ते इथं करतो. खूप मुलं काय मिस्टेक करतात, इथे बेरीज वजाबाकी करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं उत्तर कधीच येत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं, ह्या वनच्या खालच्या संख्यांची बेरीज वजाबाकी करायची. तर आता तिन्ही एकत्र घ्या, हे 6 आणि 5 11, 11 मधून 3 गेले, 11तून 3 गेले, उरले तुमचे 8. ठीक आहे. आता आपल्याकडे काय आलं, आता इथल्या सर्व संख्या आहे, इथली संख्या आहे, इथल्या सगळ्या संख्या आहे, तर आपल्याला इथली संख्या काढता येईल का? येस, काढता येईल. कशी काढणार? मी सांगितलं होतं ह्या संख्येला जर ह्या संख्येने भाग दिला तर ही संख्या मिळेल, बरोबर. मग 60 भागिले 8 इथं आपलं उत्तर येईल. मग 60 भागिले 8ला कसं सोडवणार आपण? हे 60 भागिले 8, ज्यांना सोडवता येतं त्यांनी सोडवा, ज्यांना सोडवता येत नाही त्यांनी भाग देत चला. तर बघा याला आता भाग देऊ आपण, कितीचा भाग बसेल इथं? 4चा भाग बसेल. ते 4ने जर भाग दिला तर इथे येईल तुमचे 15 आणि इथे येईल 2. 15 भागिले 2 म्हणजे किती? तर हे होतात 7.5. मग त्यांनी असं विचारलं होतं की तिन्ही पाईप एकाच वेळी उघडले तर टाकी किती वेळात भरेल? तर ती भरेल 7.5 तासामध्ये, जे की आहे इथे 7.5 तास. कळालं? इतकं सिंपल आहे. गणित कोणतंही असेल तर फक्त प्लस मायनस करायचं आहे. आणि मी सांगतो आता प्रत्येक वेळी चॉकलेट कॉन्सेप्टवरती आपण जाणार नाही, जसं जसं प्रकरण पुढे जाईल तसं तसं तुम्हाला एकदा हे समजलं ना की मला नेमकं काय म्हणायचं की डिरेक्टली व्हॅल्यूजमध्ये आपण सॉल्व्ह करू. ठीक आहे, बघूया पुढचं एक्झाम्पल.
एक टाकी ए नळाने 8 तासात भरते, बी नळाने 6 तासात भरते. तर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले व 2 तासांनी ए नळ बंद केला तर बी नळाने उरलेली टाकी किती वेळात भरेल? एक्झाम्पल सोपं आहे, फक्त तुम्हाला त्याची मांडणी समजली पाहिजे. ठीक आहे, चला बघू आपण काय करू, पुन्हा लिहून घेऊ. TW1, पहिला नळ आहे त्याला ए म्हणू, त्याला लागतात 8 तास. दुसरा नळ आहे त्याला बी म्हणू, त्याला लागतात 6 तास. हा, आता आपल्याला दोन्ही नळ मिळाले. आता आपल्याला इथलं वर्क काढता यायला पाहिजे. कसं काढणार? 8 आणि 6चा लसावी किती आहे तो? तो आहे 24. यावरतून इथली संख्या काढू. इथली संख्या कशी काढणार? 24 भागिले 8 म्हणजे हे झाले तुमचे 3, 24 भागिले 6 हे झाले तुमचे 4. आता त्यांनी काय सांगितलंय, इथपर्यंत आलं. प्रश्नात नेमकं काय विचारलंय? 2 तासांनी ए नळ बंद केला तर बी नळाने उरलेली टाकी भरण्यास किती वेळ लागेल? इथं आता थोडंसं माझ्याकडे लक्ष द्या. त्यांना काय म्हणायचं याचा अर्थ 2 तासांनी ए नळ बंद केला याचा अर्थ असा होतो की 2 तास, पहिले 2 तास ए आणि बी हे दोन्ही नळ चालू होते. 2 तास दोन्ही नळ चालू होते. दोन्ही नळांनी जे काही पाणी भरलं असेल ते भरलं असेल. मग उरलेलं जे पाणी भरायचं बाकी होतं ते बी नळाला भरायचं आहे. याचा अर्थ आपल्याला इथे दोन्ही नळ सोबत सुरू केल्यावर एका तासात ते किती पाणी भरतील ते शोधावं लागेल. आपण शोधूया, दोन्ही नळ सोबत सुरू ठेवूया, ए आणि बी. आता ए आणि बी हा एका तासात 3 लिटर भरतो, सपोज हा 4 लिटर भरतो, तर मग दोघां मिळून किती झाले? 7 झाले. मग आता बघा हे 7 झाले. आता ए आणि बी किती वेळ चालू ठेवलंय? 2 तास. आपल्याला एकूण पाणी भरायचं होतं 24 लिटर. ठीक आहे, त्यातले एका तासामध्ये ए आणि बी 7 लिटर भरतो तर 2 तासात किती भरेल? 14 लिटर. मग 2 तासाचं काम किती झालं? 14 लिटर. आता 2 तास तुमचं काम होऊन गेलं. मग 2 तासात किती झालं? 24 मधून 14 गेले, तुमच्याकडे आणखी 10 लिटर पाणी भरायचं शिल्लक राहिलेलं आहे. आता हे 10 लिटर पाणी कुणाला भरायचं आहे? हे 10 लिटर पाणी भरायचं आहे बी नळाने. मग बी नळ एका तासात किती भरतो? बी नळ एका तासात 4 भरतो. मग 10 लिटर भरायला किती वेळ लागेल? तर ह्या 10ला 4ने भाग द्या, 10 भागिले 4. आता हा भाग द्या, कसा भाग देणार? हे येईल तुमचं 5 भागिले 2 आणि 5 भागिले 2 म्हणजे 2.5. कळतंय? म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आलं 2.5, ज्याला की आपण 2.5 तास असेही लिहितो. 2.5 ला असं सुद्धा लिहिलं जातं, 2.1/2 तास. ओके, सिंपल होतं, फक्त तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल, इथं थोडासा गोंधळ झाला असेल म्हणून पुन्हा रिपीट करतो की आपण दोघांची कॅपॅसिटी काढली, दोघं जण एका तासात 7 लिटर भरता. मग याला काय केलं, याला 2 तास चालवलं. मग एकदा पहिल्या तासात 7 लिटर भरलं. बघा इथे व्हिज्युअलाइज करून दाखवतो तुम्हाला, पूर्ण 24 लिटर भरायचं होतं. पहिल्या तासामध्ये बघा 7 लिटर भरतो तो, मग पहिल्या तासात किती झालं? ए आणि बीने एकत्र काम केलं, पहिल्या तासामध्ये 7 लिटर संपलं, मग किती उरलं? 24 मधून 17. त्याच्यानंतर दुसऱ्या तासात पुन्हा काय झालं, पुन्हा 7 लिटर भरलं ए आणि बीने. मग तुमच्याकडे किती उरले, 10 उरले. आता हे 10 कोणाला भरायचे होते, 10 भरायचे होते बीला. मग बी एका तासात 4 भरतो, मग एका तासात 4 भरले त्यांनी. बघा 10ला पुन्हा कसं आपण लिहिणार, मी इथे लिहितो 10ला कसं भरणार, हे 10 पहिल्या तासात बीने 4 भरले, 6 उरले, परत 4 भरले, 2 उरले. आता 2 कसे भरणार, एका तासात भरतो म्हणून ह्या 2ला अर्धा तास लागतो. म्हणजे हे 1 तास, 1 तास आणि हा अर्धा तास असे तुम्हाला 2.5 तास लागले. ठीक आहे, यानंतर बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. बघा 2 नळ ए व बी एक टाकी 1 तास व 75 मिनिटात अनुक्रमे भरतात. सी नळ पाणी बाहेर फेकतो. जर तिन्ही नळ एकदम सुरू केले तर पूर्ण टाकी 50 मिनिटात भरते. तर मग पूर्ण भरलेली टाकी सी नळातून रिकामी होण्यास किती वेळ लागेल? आता इथे एक्झाम्पल थोडंसं वेगळं आहे. इथे ए नळ किती वेळात भरतो ते दिले, बी नळ किती वेळात भरतो ते दिले, त्यानंतर सी नळ हा पाणी बाहेर टाकणारा आहे आणि त्यांनी असं दिलं की तिन्ही नळ सोबत सुरू ठेवले तर 50 मिनिटं लागतात टाकी भरायला. तर त्यांनी असं विचारलं की सी नळ जर टाकी पूर्ण भरलेली असेल तर रिकामी करण्यास किती वेळ लागेल. पुन्हा सेम आहे बघा TW1. हा, आता ए नळ घ्या, याला 60 मिनिटं वेळ लागतो, 1 तास म्हणजे 60 मिनिटं. बघा मी तुम्हाला पुन्हा सांगतो, इथे मिनिटं दिले, इथं तास दिले, तर 1 तास आणि 1 मिनिटं असं घ्यायचं नाही, दोन्ही मिनिटात करून घ्यायचं. याला 60 मिनिटं लागतात, बी नळाला 75 मिनिटं लागतात आणि सी नळ बाहेर फेकतो, त्याची कॅपॅसिटी आपल्याला माहिती नाही, सीला आपण असंच ठेवू, याची कॅपॅसिटी आपल्याला माहिती नाही, याला किती वेळ लागतो तेही आपल्याला माहिती नाही. जर तिन्ही नळ सोबत सुरू ठेवले, मग आता इथे ABC तर किती मिनिटात भरते, 50 मिनिटामध्ये. आता आपल्याकडे एवढ्या व्हॅल्यू आल्यात मित्रांनो, एची व्हॅल्यू आली, बीची आली आणि ABCची एकत्र आली, सीची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही. मग अशा वेळेस काय करायचं, पुन्हा पुन्हा आपल्याला किती काम करायचं ते शोधून काढायचं. मग सांगा 60, 75, 50 यांचा लसावी किती. जर ज्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल लसावी मसावीचा तर त्यांना हे प्रॉपर कळेल. 60, 75, 50 यांचा लसावी येतो 300, म्हणून मी इथं लिहिणार 300. मग यावरतून त्यांचं एका एका तासाचं काम येईल, एका एका मिनिटाचं काम येईल. मग 300 भागिले, बघा इथली संख्या कशी मिळणार, 300 भागिले 60 म्हणजे 5, याची कॅपॅसिटी आली 5. 300 भागिले 75 याची कॅपॅसिटी आली 4. याची कॅपॅसिटी माहिती नाही, ही प्लेस आपण अशीच ठेवू. ठीक आहे, हां, इथली ABCची काढता येईल 300 भागिले 50 म्हणजे 6. मग आता बघा इथे तुमच्या लक्षात येईल, इथे त्यांनी काय म्हटलेलं आहे की तिन्ही नळ एकदम सुरू केले तर, आता सी नळ हा काय आहे, सी नळ हा तुमचा असा नळ आहे की जो तुमचं पाणी बाहेर फेकतो. ठीक आहे, मग आता इथे सी ची जी कॅपॅसिटी येईल ना मित्रांनो ती मायनसमध्ये येईल. आता बघा ABC ची व्हॅल्यू किती आली तुमची 6. मग ABC ची 6 व्हॅल्यू कशी येईल, ए ची व्हॅल्यू येईल, त्यामध्ये बी ची व्हॅल्यू ॲड होईल. ठीक आहे, आपण याला प्रॉपर लिहू.
ABCची व्हॅल्यू 6 कशी आलेली आहे? त्यात Aची व्हॅल्यू प्लस होईल, Bची व्हॅल्यू प्लस होईल आणि Cची व्हॅल्यू मायनस होईल, कारण की ती तो पाणी बाहेर फेकणार आहे. मग Aची व्हॅल्यू किती तुमची? Aची व्हॅल्यू तुमची 5 आहे, हे झाले तुमचे 5. Bची व्हॅल्यू किती तुमची? 4. 5 आणि 4 9, 5 आणि 4 9 झाले. मग आपल्याला तर 6 पाहिजे. मग C हा किती असला पाहिजे? C हा वजा 3 असला पाहिजे. कळतंय? 5 आणि 4 9 आणि 3, 9तून 6 3 गेले तर तुमचे येईल 6, त्यावेळेस ही व्हॅल्यू 6 येईल, म्हणजे ही व्हॅल्यू झाली तुमची -3. ठीक आहे. मग आता इथे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे की एकटा सी नळ जर सुरू ठेवला तर पाणी टाकी पूर्ण तुम्हाला रिकामी करायची आहे. मग आता तुम्ही कसं काढणार? इथली व्हॅल्यू माहीत झाली, इथली व्हॅल्यू माहीत झाली, इथली व्हॅल्यू काढणं सोपं आहे. या 300ला 3ने भाग द्या, हे येईल तुमचे 100. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल 100 मिनिट. कळतंय? म्हणजे आपल्याला पाण्याची टाकी कोणता नळ भरतो, कोणता नळ रिकामा करतो यावरतून त्यांच्या कॅपॅसिटी म्हणजे पुन्हा जर चॉकलेटच्या उदाहरणावरती गेलं तर तो किती चॉकलेट खातो याचे चिन्ह ठरवता येतात. आणि इथं मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायची की हे तिन्ही नळ जरी सोबत सुरू ठेवले ना, इथे तुम्ही पाहिजे तर इथेही तुम्ही मायनस साईन देऊ शकता, इकडे देऊ शकता. तिन्ही नळ सोबत सुरू ठेवले म्हणजे काय झालं, ह्याची कॅपॅसिटी 6 आली, त्यात 5 याचे आहे, 4 याचे आहे आणि हा रिकामा करतो म्हणून याचे 3 मायनस आहे. हे आपण कसं शोधलं, इथे व्हॅल्यू 6 पाहिजे, 5 आणि 4 9 झाले, मग रिकामा करणारा किती रिकामा करेल तेव्हा 6 येईल, तर 3 रिकामी करेल तेव्हा 6 येईल. कळालं? अशा प्रकारे आपण या पाण्याची टाकी आणि नळ या प्रकरणातील काही महत्त्वाचे उदाहरणं बघितले. या प्रकरणाच्या नोट्स जर तुम्हाला हव्या असेल तर आपला StudyWadi app नक्की डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला या प्रकरणाच्या टेस्ट मिळतील, या प्रकरणाच्या नोट्स मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.